वाच बघू काय लिहिलंय ते.
आत्ता सही केल्यावर हे म्हणजे असं झालं की पार लग्न झाल्यावर बायकोचं तोंड बघावं. <laughs> ओ वाचतो,
वाच वाच. काय काय प्रॉपर्टी लिहून घेणार आहेस काय?
डोळे लावतो. हा. माननीय व्यवस्थापक मत्स्यपालन केंद्र, मुकुंद जगदाळे हा तरुण होतकरू असून त्याने जवाहर स्कीम मधील विहीर पूर्ण केली असून त्याला त्या विहिरीत मत्स्यपालन सुरू करायचे आहे. तरी आपण त्याला पूर्ण सहकार्य करावे. विहीर खणून ती बहुप्रकारे उपयोगात आणणे हे रोजगाराच्या दृष्टीने महत्वाचे आहे.
हा
हा तरुणापुढे एक आदर्श राहील.
हो,
येस
पुढील कार्यास माझ्या शुभेच्छा.
हा,
आपला शामराव कुसळे. माननीय आमदार शामराव कुसळे.
मुकुंदा, व्हेरी गुड. हा, go ahead, go ahead.
thank you साहेब. साहेब, मी तुम्हाला आणि तुम्ही माझ्या विहिरीला कधीच विसरणार नाही.
चांगल्या कामाला आम्ही नेहमीच प्रोत्साहन देतो.
Thank you.
अरे इन्स्पेक्टर,
नमस्कार.
आता तुमचा एक प्रॉब्लेम कायमचा मिटणार.
म्हणजे
वहिनी मालवणच्या आहेत ना, मग आता रोज मासे.
तर हा
ते सुद्धा फुकटात. काय मुकुंदाने मत्स्यपालन सुरू केलं ना.
होय काय?
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. या एकदा भेटायला. हा
नाही, आता नेहमीच भेटणं होणार माशांमुळं.
कशामुळे?
व्हेरी गुड लेखा. बर, विम्याचे सर्टिफिकेट्स आहेत विहिरीच्या.
आणि हे पावत्या.
हा
एक मिनिट, 3 नंबर पेजवर घेते.
नाही, आणि एक काम कर, हे बघ इकडे 7/12चा उतारा आणि पंचायत समितीचं लेटर, हे सगळं फर्स्ट पेजवर घे.
अच्छा, ओके.
मुकुंद,
अरे वा, अँडी साहेब आले.
सिटी स्टँडवर मिळाले मासे. हे बघ काय मस्त आहेत.
ए मुक्या, राहू दे तो रावखंडे, आपणच खाऊयात.
कोणाला कशाचं आणि या बोकडाला माशांचं. बरे, मासे रावखंडेला देशील आणि काय म्हणशील?
मुकुंदाने विहिरीतले मासे पाठवलेत, टेस्ट सांगा.
शाबास, आणि त्यांना टेस्टिंगला दे जा.
हो.
<laughs> येऊ का साहेब?
हम्म हम्म ये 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 मुकुंद ये. अरे काय अप्रतिम मासे आहेत तुझ्या विहिरीचे. वा वा वा, आमच्या बायकोला खूप आवडले बरं का. आता इथून पुढे दर रविवारी हे मासे मिळायलाच पाहिजेत.
नाही, आपली सेवा करायला मला आवडलं असतं साहेब, पण आता ते शक्य नाही.
का?
साहेब, माझी कंप्लेंट लिहून घ्या. माझी विहीर चोरीला गेली आहे.
काहीतरी काय सांगतोस? सरळ सरळ सांग ना मासे द्यायचे नाही म्हणून. हा
नाही शपथ साहेब, मी मस्करी नाही करत.
ज्या विहिरीतले मासे तुम्ही खाताय ती माझी विहीर चोरीला गेली आहे साहेब. साहेब माझी कंप्लेंट लिहून घ्या. माझी विहीर चोरीला गेली आहे साहेब.
काय विहीर चोरीला?
अरे बातमी वाचली?
तेच वाचतोय, विहीर चोरीला गेली.
काय कमालच झाली हा.
आव उठा पटकन.
अगे झोपू दे घ्या. रातच्याला बी झोपू देत नाही आणि दिवसा बी झोपू देत नाहीस.
आव रानात जावा पटकन, हिरी चोरीला जायला लागल्या.
हीर आणि चोरीला? बसू ग, लय शानी आहेस. आता मला झोपू द्या, नाहीतर त्या हिरीत बुडवीन तुला सांगून ठेवतोय. उगा आपलं वटवट वटवट.
काय बया, किती सांगितलं तरी ऐकायचं नाही. कुडी लाकडाची ना उडी माकडाची.
साहेब तात्या कोलते.
तात्या कोलते?
हा.
पक्का लुच्चा.
हा.
तुम्ही नाही हो.
हा हा हा.
हॅलो, बोला Raje.
Good morning.
Good morning, very good morning.
तेवढं ते रावखंडेनं सांगून आमच्या विहिरीवर दोन पोलीस पाठवायला सांगा की.
का तुमची पोलिसात ओळख नाही?
नाही, किती जरी झालं तरी आम्ही विरोधी पार्टी. हा, तुम्ही सत्तावाले, तेव्हा म्हटलं पाठवा दोन पोलीस.
चेष्टा करताय का? चेष्टा करताय?
नाही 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 नाही, चेष्टा नाही. अहो तुमच्या मतदारसंघात विहिरी पण चोरीला जायला लागल्यात.
विहीर चोरीला गेली?
हा, म्हटलं सावध असलेलं बरं.
आमच्या मतदारसंघात ना?
पेपर वाचतात का पेपर? हा
वाचतो की वाचतो. गोडंबे, गोडंबे.
बोला साहेब.
पेपर वाचला का? पेपर माईला हिच्या पेपर वाचला का? विहिरीची काय भानगड आहे?
विहीर चोरीला गेलेली आहे.
विहीर चोरीला गेलेली? अहो ही सहज सांगताय तुम्ही. अहो विहीर चोरी, अहो विरोधी पक्षवाले आम्हाला फोन करताय तरी आम्हाला काहीच माहिती नाही. काय भानगड?
साहेब साहेब ती काय बातमी आहे होय? हो मूर्खपणा, निव्वळ टाइमपास.
दात काढू नका, लक्षात ठेवा, राजकारणात कुणालाही मूर्खात काढायचं नसतं, कळलं? चला.
विहीर चोरीला जाते याचा अर्थ काय?
काय हसताय एकटाच?
अगं हसण्यासारखं तर छापलंय.
काय?
विहीर चोरीला गेली आणि त्याची तक्रार घेतलेली नाहीये.
कोण आहे हा शहाणा?
शहाणा मुकुंद जगदाळे, नारायणगाव.
हरामखोर, मस्ती आली, मस्ती आली. काय करते त्याला? उद्यापर्यंत कबूल व्हायला पाहिजे तो.
नमस्कार साहेब.
तू काय रे, पोलिसांच्या विरोधात प्रेस घेतली म्हणे तू? तुला काय वाटलं हे पेपरवाले काय वाकडं करणार आहेत माझं?
नाही नाही, पण जनतेला कळायला नको. पोलीस आमची कंप्लेंट लिहून घेत नाहीत ते. तक्रार घ्या साहेब माझी.
हे बघ, तुझी तक्रार नियमात बसत नाही.
साहेब, जनतेसाठी नियम असतात, नियमांसाठी जनता नसते. माझी तक्रार नोंदवून घ्या, मग नियम लावा.
हे बघ, पोलिसांना त्रास देऊ नकोस. विहीर कधी चोरीला जात नाही.
म्हणजे मी खोटं बोलतोय का? हा बघा 7/12 विहीर पड असलेला. साहेब, माझी कंप्लेंट नोंदवून घ्या.
हे बघ, डोकं फिरू नकोस हं, सांगून ठेवतो. हॅलो,
पत्रकारांचे, पुढाऱ्यांचे मला फोन येत आहेत.
Yes sir.
तुम्ही तक्रार का नोंदवून घेतली नाही त्याची?
सर, विहीर स्थावर मालमत्तेमध्ये येते, ती चोरी जाऊच कशी शकते?
ते नंतर पाहू. आता त्याची तक्रार घ्या पहिली, मग आपला पोलिसी खाक्या दाखवू. एवढं साधं कळत नाही तुम्हाला?
Yes sir. Pawar, याची तक्रार नोंदवून घ्या.
साहेब, तुमचा स्वभाव एक कल्ली आहे हे ठाऊक होतं मला, म्हणून दोन कल्ल्यांचे मासे खाऊ घातले मी तुम्हाला. मला वाटलं काहीतरी फरक पडला असेल.
याची तक्रार नोंदवून घ्या रे.
नुसती तक्रार नाही नोंदवून घ्यायची रावखंडे साहेब, माझी विहीर मला शोधून द्यायची.
तू प्लीज प्लीज तुम्ही जा, तुमची तक्रार नोंदवा.
अरे साहेब फारच भडकलेले दिसतायत. लस्सी पाठवा, येतो. हा, <laughs> याच परिसरात विहीर होती माझी. अहो, 3 फेज कनेक्शन घेतलं होतं टाकून मी. सकपाळ साहेबांची फार मदत झाली होती मला.
इथून घेतलं होतं काय?
हा.
हो राक्षे, उत्तरेला विजेचा खांब लिहा.
तुटलेलं कनेक्शन पण लिहा त्यात.
हो लिहितो. दक्षिणेला रस्ता लिहा.
हो.
खरंच यांना सापडेल का विहीर?
शोधावी लागल.
ए अरे, विहीर पाहिलेलं कोणी साक्षीदार आहे का तुमच्यात? हा, मला जबाब घ्यायचा आहे.
मी पाहिली होती विहीर.
मीही पाहिली होती विहीर.
काय? आपण कोण?
मी मुकुंदचा मित्र आणि मत्स्यपालन व्यवसायातला त्याचा पार्टनर आहे. साहेब, आठवतंय का तुम्हाला? मासे पाठवले होते मी तुम्हाला.
मला नाही आठवत.
साहेब, हप्त्यानं नाही, फुकट मासे पाठवले होते.
का बसा रे. चला 2 दिवसात शोधून देतो विहीर.
साहेब, माझी विहीर लवकरात लवकर शोधून द्या बर का.
शोधतो, 2 दिवसात तपास करून सांगतो.
शोधा.
धमकी देतो काय तू?
नाही, आता तरी विनंतीच करतोय. तुम्हाला धमक्या देऊन आम्हाला राहायचंय का नाही?
चला अक्षय.
Yes yes.